आज त्या दोघांच्या मिलनाची रात्र होती. तो तसा निवांत दाखवत होता. ती मात्र पुरती बावरली होती. घाबरली होती. सकाळीच ते त्याच्या हॉटेलवर पोचले होते. आता रात्रीचं जेवणही झालं होतं आणि ते दोघं गार्डनमध्ये फिरत होते. अजूनही एकमेकांना थोडेसे लाजूनच होते. पण तरीही हातांचा विळखा घालून पुढे चालत होते. नुकताच पाऊस पडून थंडी पडू लागली होती. दोघेही शांतपणे एकमेकांच्या हलक्या मिठीत एकमेकांना अनुभवत होते. दोघेही जेवणानंतर तसे शांतच होते. आत्तापर्यंत दोन राऊंड मारून झाले होते. पण जरासा लाजराबुजरा अबोला आपली जागा सोडायला तयार नव्हता. कदाचित पुढे काय घडेल, कसं घडेल, एकमेकांना आपण समजू शकू का? असे एक ना अनेक प्रश्न दोघांच्या डोक्यात होते. काहीतरी बोलायचं म्हणून शेवटी त्यानेच विषय काढला. तुला आठवतंय आपण एकमेकांना भेटलो होतो तेव्हा अगदी वाटलं नव्हतं की आपलं नातं इथपर्यंत जाऊन पोहोचेल. तो जुन्या आठवणीत रमत म्हणाला. तशी तीही गोड हसली. त्यावेळी ती अगदीच लाजरीबुजरी आणि शांत होती. आता मात्र बोलायला ती त्यालासुद्धा ऐकत नव्हती. हो, तेव्हाचे दिवस किती वेगळे होते ना? छान वाटायचं तेव्हा असं फॅमिलीपासून लपून भेटायला, तुमची खोडी काढायला. तिने थोडं हसून उत्तर दिलं. तशी त्याच्या कपाळावर हलकी आठी दिसली. जे बघून तिचं हसू परत पूर्ववत झालं. त्याला तिच्या वागण्याचं थोडं हसू आलं. इतरवेळी असलेली शेरनी आज जरा घाबरली होती. पहिलाच अनुभव होता. तिला गडबड व्हायला नको होती. पण जरा नर्व्हस होती. एखादी चूक झाली तर पूर्ण मोमेंट खराब होणार होता. तिला तो क्षण पूर्ण तिच्या मर्जीने जगायचं होते. असे काही नव्हतं की ते दोघे एकमेकांना ओळखत नव्हते किंवा असं थोडेफार लग्नाआधी जवळ आले नव्हते. पण आजची गोष्ट वेगळी होती. आज पूर्णपणे एकमेकांना समर्पित करायचं होतं. एकमेकात समरस व्हायचं होतं. त्याची जवळपास तयारी झाली होती मनाची. पण ती घाबरली होती. तिला तयारच होता येत नव्हतं पूर्ण मनाने. लग्न म्हणजे खेळ नाही. ते एक मुक्त पवित्र बंधन, एक जबाबदारी, एक हक्काचं माणूस, एक वेगळं कुटुंब असं असतं. वेगवेगळे विचार करणारे लोक, चालण्याबोलण्यापासून अगदी विचार करण्याची पद्धत इथपर्यंत सगळं अनुभवायचं असतं. साधी गोष्ट नसते ती एका मुलीसाठी. तिच्यासाठी जरा हे मनाने पचवणं अवघड जात होतं. कदाचित आत्तापर्यंत त्याला ही गोष्ट लक्षात आली होती. त्याच्या आठीकडे बघून पुन्हा खाली घातलेली मान तिने वर काढलीच नाही. तिला वाटलं त्याच्या खोड्या काढण्यावरून बोललो म्हणजे त्याला राग आला असावा. घाबरल्यामुळे आज तिला काही सुधरत नव्हतं. त्याने हलकेच तिच्या हातातला हात सोडला. आणि तो हात पाठीमागे टाकत तिला मिठीत घेतलं. त्याच्या हलक्या स्पर्शानेसुद्धा ती शहारून गेली. त्याच्याही ती गोष्ट लक्षात आली. जर त्याने पुढाकार घेतला नसता तर पहाटेपर्यंत ते खालीच राऊंड मारत बसले असते. प्रिन्सेस, अगं तुला किती वेळा सांगितलं आपण दोघेच सोबत असताना मला अहो वगैरे म्हणत जाऊ नको. तो तिला समजावत म्हणाला. तसं तिला आधी तर काही कळलंच नाही. नंतर लक्षात आलं तसं तिने आपली लाजून मान खाली घेतली.
त्याने तसेच तिच्या पाठीवरून केस एका बाजूला केले तसं नेटच्या ब्लाऊजने तिच्या गोऱ्या पाठीचं दर्शन त्याला झालं. त्याने एका खांद्यावर त्याची हनुवटी टेकवली तसं तिच्या कानाच्या पाळीला त्याच्या गरम श्वासांनी जखडलं. त्याने ती अजूनच शहारून गेली. मान हलवली तसे दोघेही तिकडे जाऊन बसले. पुन्हा एकदा दोघांत कमालीची शांतता पसरली. तिला बोलायचं होतं. मनातली भीती त्याला सांगायची होती. न घाबरता त्याच्या प्रेमात रंगायचं होतं. पण शब्द छे तोंडातून बाहेर पडायला तयार नव्हते. समोर अथांग समुद्र नजरेसमोर दिसत होता. तिथे काही कपल्स एकमेकांत हरवलेली ती बघत होती. तिलाही हरवायचं होतं त्यात. पण तिची पब्लिक प्लेस तिला पुढाकार घेऊ देत नव्हती. ती समोर असलेल्या कपलकडे एकटक पाहत होती आणि तो तिला निरखत होता. तिला जाणून घेत होता. तिला वेळ देत होता. त्याच्या प्रत्येक क्षणाला तिला खुलवायचं होतं. ते क्षण जपायचे होते. कुठल्याही प्रकारचा आततायीपणा त्याला करायचा नव्हता. क्षणांना खासकरून तिला जपायचं होतं. कोणताही त्रास होऊ द्यायचा नव्हता. त्या दोघांमधील शांतता तिची भीती कमी करण्याऐवजी वाढत चालली होती. तिने समोर बघून पुन्हा त्याच्याकडे बघितलं. तो तिला एकटक पाहत होता. त्याच्या अशा नजरेने तिच्या काळजाचं पाणी पाणी झालं. हलकेच तिने लाजून मान पुन्हा खाली घेतली. त्याने तिच्या पाठीमागून हात टाकत तिला मागून मिठीत घेतलं तसं तिने अंग आकसून घेतलं. त्याला थोडं वेगळं वाटलं. आधी तर तिला आपली सोबत, आपली मिठी सगळं काही हवंहवंसं असायचं. मग आज ही इतकी का लाजतीये त्याला कळेना. त्याला तिला समजून घ्यावं लागणार होतं. त्याने तसेच तिच्या पाठीवरून केस एका बाजूला केले तसं नेटच्या ब्लाऊजने तिच्या गोऱ्या पाठीचं दर्शन त्याला झालं. त्याने एका खांद्यावर त्याची हनुवटी ठेवली तसं तिच्या कानाच्या पाळीला त्याच्या गरम श्वासांनी जखडलं. त्याने ती अजूनच शहारून गेली. पाया, विश्वास आहे. त्यामुळे आपण त्यावर मात देऊन इथपर्यंत येऊन पोचलो. त्यामुळे मी खूश आहे की तू आता माझ्यासोबत आहे. याचा अर्थ असा नाही की आता लगेचच जवळ येणं गरजेचं आहे. काही वेळ वाटून गेलं तिला. भीती का वाटतेय? आपण आधीपासून एकमेकांना ओळखतो, एकमेकांना जाणून घेतोय, थोडेफार जवळ याआधीही आलोय की. मग त्यात एवढं घाबरण्यासारखं काय आहे प्रिन्सेस? त्याने हसून विचारलं. तिने डोळे मिटले होते. दोघांमधला हा शांततेचा सहवास तिला आवडायचा. त्याच्या प्रश्नाने थोडं बोलायचं तिला धीर मिळालं. तिने डोळे उघडून त्याचा अंदाज घेतला. तो तिच्या केसांचा सुगंध आपल्या श्वासात भरून घेण्यात मग्न झाला होता. त्याच्या श्वासांचा तिच्या मानेवर होणारा स्पर्श तिच्या अंगावर हळूहळू मोरपिसं फिरवत होता. त्याने ती हळुवार शहारत चालली होती. कदाचित तो तिला हळूहळू फुलवत होता. तिची भीती घालवत होता. माहीत नाही का भीती वाटतेय. सकाळपासून एक अनामिक हुरहूर जाणवतेय. याआधीही आपण असे जवळ आलो होतो रे. पण आजची गोष्टच वेगळी आहे. आज आपण पूर्णपणे एकमेकांना समर्पित होणार आहोत. कधीतरी तुझ्यासोबत जगायचं असं स्वप्न बघितलेलं ते आज पूर्णपणे कुठल्याही बंधनाशिवाय जगायचंय. पण.
यात कोणाचं मन मोडायचं नाहीये मला. म्हणजे तुला, म्हणजे मला, म्हणजे आपल्या दोघांना त्रास तर होणार नाही ना? तिने त्याच्या डोळ्यात बघत विचारलं. तिच्या भीती वाटतेय या शब्दाने तो तिच्या केसांचा सुगंध घेण्यात मग्न होता तो जागेवर आला आणि तिच्या बोलण्याकडे लक्षपूर्वक ऐकू लागला. म्हणजे तिला ओढ आहे पण पुढचा विचार करून ती घाबरतेय. त्याला थोडं बरं वाटलं. मगाशी विचार जो मनात आला होता तिच्याबद्दल की कदाचित आपलं जवळ येणं तिला आवडत नाही वगैरे, ते पूर्णपणे खोडलं. प्रिन्सेस, तुला एक सांगू? आपण इथे फक्त हनीमूनला आलेलो नाही तर त्याहीपेक्षा आपण एकमेकांना समजून घ्यायला आलेलो आहोत. भलेही आपण आधी एकमेकांना ओळखत असू पण लग्नानंतर नातं बदलतं, जबाबदारी वाढते. एक व्यक्ती जी फक्त आपल्यासाठी जेवायची घरी वाट बघत थांबलेली असते. अशी व्यक्ती जी आपल्या सुखदुःखात कायम सहभागी असते. आपले सुख यापलीकडे तिला काही नको असतं. लग्न म्हणजे कदाचित हेच असावं ना? आणि कदाचित काही वेळा लग्नानंतर स्वभावही थोडाफार बदलतो. आहे त्या नात्यामधून बाहेर यायचं आणि अनोळखी व्यक्ती, त्याचे घर. सगळ्यांसोबत राहायचं. त्या सगळ्यांना जाणून घ्यायचं. एका मुलीसाठी ती सोपी गोष्ट नसते. चूकभूल होतात. काही वेळा कशात मन रमत नाही त्या गोष्टी बोलून सॉल्व्ह करायच्या. त्या तिथेच सोडून द्यायच्या असतात. तू भलेही माझ्या मॉमला आधी ओळखत असशील पण लग्नानंतर नातं बदलल्यावर तुलाही एक दडपण आलंच असेल ना? मलाही आलंय. पण मी दाखवत नाही. लग्नानंतरची हनीमून ही कॉन्सेप्ट फक्त फिजिकली एकत्र येण्यासाठी लिहिलेली नाही. लग्नानंतर शारीरिकरित्या जवळ येणं गरजेचं असतं. आपल्या शरीराचा तो एक भाग असतो. पण तो भाग आपण मनापासून तेव्हा जगू शकतो जेव्हा आपल्याला समोरच्याबद्दल पूर्ण खात्री असते. आपण त्याला चांगलं ओळखत असतो. आपल्याला एक खात्री असते की ही व्यक्ती आपल्याला काही होऊ देणार नाही. आपल्याला त्रास होत असेल तर आपल्याला समजून घेईल. प्रिन्सेस, तुला ह्यात घाबरण्याची काहीच गरज नाही. कारण आपण फिजिकली जवळ येण्यापेक्षा आपल्या नात्यातला दुरावा खूप कमी झालाय ह्यातच मी खुश आहे. आपलं लग्न झालंय, आपल्याला हवं तसं हवं तशा पद्धतीने झालंय. हा थोडा फार विरोध झाला पण आपल्या नात्याचा पाया विश्वास आहे. त्यामुळे आपण त्यावर मात देऊन इथपर्यंत येऊन पोचलो. त्यामुळे मी खुश आहे की तू आता माझ्यासोबत आहे. याचा अर्थ असा नाही की आता लगेचच जवळ येणं गरजेचं आहे. हे बघ, जर तू मेंटली तयार नसशील तर आपण थांबूया. मला काहीच प्रॉब्लेम नाही. तू ठीक आणि सगळ्यात महत्त्वाचं आनंदी असली पाहिजेस. कारण तुझ्या कन्यादानाच्या वेळेला मी तुझ्या आईबाबांना पर्सनली विधी सुरू होण्याआधीच वचन दिलंय की जशी तुम्ही तिला एका लहान मुलीप्रमाणे जपलं तसंच मीही तिला जपेन. तिला आनंदी ठेवण्याचा पूर्ण प्रयत्न करेन. आणि मला आवडेल तुला जपायला. आपले क्षण आणि आपण दोन्ही कुठे पळून जात नाही. आता नाही तर नंतर आपण ते जगायचे तेव्हा जगू. पण इथे आपण एकमेकांना जाणून घ्यायला, समजून घ्यायला आलो आहोत हे आधी तू तुझ्या मनात पक्कं कर. आणि घाबरू नको प्रिन्सेस, मी तुझाच आहे आणि माझ्याकडून तुला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाहीये. तुला वाटेल तेव्हा आपण आपल्या नात्यात पुढे जाऊ. ठीक?
त्याने तिच्या गालाला हात लावत शेवटचा प्रश्न विचारला आणि तिच्या डोळ्यात बघत थांबला. तिचे डोळे मात्र पाण्याने आणि आनंदाने. तिला तिच्या निर्णयावर पूर्ण विश्वास होता आणि आता तिची खात्रीही पटली. आपल्याला एक योग्य असा साथीदार मिळाला आहे, जो आपल्याला आपल्या मनातलं आपण न सांगतासुद्धा खूप चांगल्या प्रकारे ओळखतो. बस, याच्यापुढे तिला आणखी काहीच नको होतं. आता ती पूर्णपणे त्याची होणार होती आणि तिच्या मनाची तशी पक्की खात्रीही झाली होती. त्याने गालाला हात लावला होता पण तिच्या नजरेतून थेट तिच्या काळजात उतरला होता. पुढचं पाऊल मात्र आता तिलाच घ्यावे लागणार होते. एक नवीन आणि थोडंसं खाजगी जीवनाबद्दल थोडं गोड पद्धतीने लिहिण्याचा प्रयत्न करतेय. तुम्ही समजून घ्याल अशी अपेक्षा करते. ही काही स्टोरी नाही. ही एका कपलबद्दल लिहिलेली एक खाजगी आणि गोड गोष्ट आहे. तुम्ही ती वाचा आणि त्यातून त्याचा आनंद घ्या. पुढच्या अजून एका भागात ही कॉन्सेप्ट संपेल.